बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीसाठी सहा आणि अकरा नोव्हेंबर अशा दोन टप्प्यात मतदान पार पडलं. या निवडणुकीत एनडीए आणि महागठबंधन यामध्ये प्रमुख लढत होती. एनडीएमध्ये भाजप, जेडीयू, लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवान, राष्ट्रीय लोक मोर्चा आणि हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेक्युलर हे पाच पक्ष आहेत. तर महागठबंधनमध्ये आरजेडी, काँग्रेस, विकसनशील इंसान पार्टी आणि सीपीआय, सीपीएम आणि सीपीआयएमएल हे तीन डावे पक्ष. चौदा नोव्हेंबरला बिहारच्या निवडणुकीचा निकाल लागला. बिहारकडून मिळालेला कल इतका ठळक आहे की महागठबंधनमधील पक्षांवर डिपॉझिट जप्त होण्याची वेळ आली. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर असलेल्या डेटानुसार हा व्हिडिओ शूट होईपर्यंत एनडीए दोनशेपेक्षा जास्त जागांवर पुढे आहे. त्यात भाजपच्या वाट्याला जवळपास नव्वद जागा तर जेडीयूला पंच्याऐंशी जागा, एलजेपी रामविलास पासवान पक्षाला एकोणीस जागा मिळाल्या, तर महागठबंधन जवळपास तीस जागांच्या आसपास आहे. त्यामध्ये तेजस्वी यादव यांच्या आरजेडीला जवळपास चोवीस जागा तर काँग्रेस सहा जागांवर आहे. बिहारने दिलेला हा कौल केवळ एक योगायोग असू शकत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात एनडीएच्या पदरात पडलेल्या यशामागे नक्कीच सटीक राजनीती आणि ग्राउंडवरचा स्ट्रॉंग होल्ड ही कारणं नाकारता येणार नाहीत. अखेर एनडीएला बिहार मिळाला, पण या विजयामागची कारणं नेमकी काय ठरली तेच या व्हिडिओमधून विस्तारानं पाहूया. यामागचं पहिलं कारण आहे सटीक निवडणूक रणनीती. इतक्या वर्षांच्या सत्तेनंतर नितीश कुमारांना अँटी इनकम्बन्सीचा धोका होता. त्यांचं आजारपण आणि वय हा मुद्दा विरोधात जाण्याची भीती होती. मात्र एनडीएने हाच मुद्दा सकारात्मकतेनं घेतला. नितीश कुमारांच्या नेतृत्वातच निवडणुका लढण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीच्या टप्प्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नितीश कुमारांच्या नेतृत्वावर जवळजवळ शिक्कामोर्तबच केलं. डबल इंजिनचा नारा देण्यात आला तर नितीश कुमारांनी स्वतःला या डबल इंजिनचा अनुभवी पायलट असल्याचा नरेटिव्ह मांडला. नितीश कुमार यांच्या अँटी इनकम्बन्सीला मोदींच्या लोकप्रियतेनं तोंड दिलं गेलं. राज्यात असलेल्या अस्थिरतेला केंद्राच्या गॅरंटीचं आश्वासन देण्यात आलं. त्यानंतर जेव्हा निवडणुका लागल्या तेव्हा स्टार प्रचारकांपासून बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांपर्यंतची कामं सटीकतेने पार पाडण्यात आली. पण महागठबंधनमधील पक्ष बूथ एजंट गायब असल्याच्या तक्रारी करत होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यापासून अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत देशातल्या सगळ्या लोकप्रिय नेत्यांना प्रचारात उतरवलं गेलं. त्यामुळे निवडणुकीचं सटीक नियोजन बिहारमध्ये एनडीएच्या पथ्यावर पडल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. यानंतर दुसरं कारण आहे ते जागा वाटप. जागा वाटपातही एनडीए आघाडीवर होती. महागठबंधनमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असताना एनडीएने जनतेसमोर सगळ्यात आधी जागा वाटपाचा निर्णय मांडला होता. त्यामुळे प्रचाराला पुरेसा वेळ उमेदवारांच्या हातात उरला.
जनतेपर्यंत पोहोचता आलं आणि एक सकारात्मकता मतदारांमध्ये निर्माण करण्यात एनडीएचे उमेदवार यशस्वी ठरले. केवळ जागा वाटप लवकर केलं म्हणूनच नाही, तर प्रत्येक उमेदवाराची निवड याकडेही एनडीएने विशेष लक्ष दिल्याचं बोललं जात आहे. महागठबंधन त्यातही मागे राहिलं. अगदी शेवटपर्यंत उमेदवार ठरले नाहीत. अखेर अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे महागठबंधनला मतविभाजनाचा फटका बसला आणि त्याचा फायदा मात्र एनडीएला झाला. एनडीएच्या विजयाचं तिसरं कारण आहे महिलांच्या खात्यात जमा झालेले दहा हजार रुपये. बिहारच्या निवडणुका सुरू होण्याच्या आधीच वर्षभरापूर्वी बिहारमध्ये प्रशांत किशोर नावाचं वारं वाहायला लागलं होतं. त्यांच्या सभांना मिळणारा प्रतिसाद एनडीएसाठी देखील धोक्याची घंटा वाटत होता. प्रशांत किशोर यांनी त्यांच्या जनसुराज पक्षाच्या माध्यमातून बिहारच्या निवडणुकीत त्यांचे उमेदवार उतरवायचं ठरवलं. प्रशांत किशोर यांनी मागच्या काही महिन्यांमध्ये बिहारमध्ये केलेलं डिस्रप्शन कुठेतरी भाजपची मतही खाईल अशी शक्यता निर्माण झाली होती. त्याच शक्यतेनंतर एनडीएच्या विजयासाठी स्क्रिप्ट लिहिण्यात आलं. त्यात महिलांच्या खात्यात थेट दहा हजार टाकण्याचा डाव हा त्या स्क्रिप्टचा अत्यंत महत्त्वाचा भाग ठरला. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, हरियाणा या निवडणुकीत महिलांनी त्यांची मतं भावनिक साथ घालून मिळणार नाहीत तर ठोस सामाजिक आणि आर्थिक सशक्तीकरणावर मिळतील याची झलक दाखवून दिली होती. बिहारच्या महिलांनी त्यावर मोहोर लावली. यावर्षी बिहारमध्ये मतदानाचा टक्का जवळपास नऊ टक्क्यांनी वाढलाय. माध्यमांतील अंदाजानुसार यावेळी बिहारमध्ये जवळपास चौऱ्याहत्तर लाख जादा मतदान झालं. या जादा मतदारांपैकी जवळपास नव्वद टक्के मतदार महिला असल्याचं सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर थेट दहा हजार टाकण्यात आले. मध्य प्रदेश, महाराष्ट्राप्रमाणे आता बिहारमध्येही महिला मतदार हा राज्याचा निकाल पलटवणारा फॅक्टर ठरला. महाराष्ट्रात काही अल्पसंख्याक बहुल मतदारसंघातील महिला मतदारही लाडकी बहीण योजनेमुळे भाजपच्या बाजूला गेला. बिहारमध्येही असं झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. राजकीय विश्लेषकांच्या मते या सायलेंट वोटरच होत्या ज्या अटीतटीच्या जागांवर निर्णायक ठरणार होत्या. पण जीविका दीदी योजनेने हा सायलेंट वोटर एनडीएच्या पदरात पडला. यामागचं चौथं कारण आहे एनडीएचं जंगलराज विरुद्ध सुशासन हे नरेटिव्ह. प्रचाराच्या दरम्यान नरेंद्र मोदींपासून योगी आदित्यनाथ असो किंवा एनडीएचे इतरही नेते, प्रत्येक सभांमध्ये जनतेसमोर जंगलराजच्या कटू आठवणी जाग्या करण्यात आल्या. लोकांच्या मनात जंगलराजची भीती पुन्हा पसरवण्यात आली. लालू यादव यांच्या सरकारचा काळ ज्यांनी अनुभवला देखील नाही त्या मतदारांच्या मनातही भीती निर्माण झाली. तर नितीश कुमार यांच्या काळातील सुशासनाचा जयघोषही झाला.
या सगळ्या नरेटिव्हमुळे नक्कीच जनतेच्या मनात भीती निर्माण झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. यामागचं पाचवं कारण आहे महागठबंधनचे आपसातील मतभेद आणि काँग्रेसचं गाफील राहणं. बिहारच्या निवडणुकीत एक मुद्दा काँग्रेसने लावून धरला होता तो एस आय आरचा. राहुल गांधींनी बिहारमध्ये रॅली काढली, सभा घेतल्या, मात्र काँग्रेसने निवडणुकीत एस आय आरचा जो किचकट मुद्दा उचलला होता तो जनतेपर्यंत पोहोचलाच नाही. शिवाय तेजस्वी आणि राहुल गांधी यांच्या सभांना गर्दी होत होती, मात्र जितक्या सभा मोदींच्या झाल्या तितक्या सभा राहुल गांधींच्या झाल्या नाहीत. त्यातच जागा वाटपावरून सुरुवातीपासून शेवटपर्यंत मतभेद दिसले. यादव कुटुंबातले वाद समोर आले. यादव आणि मुस्लिम मतदार आरजेडीचा कोअर वोटर मानला जातो, पण प्रशांत किशोर यांचे जवळपास चौतीस आणि एम आय एमचे तेवीस मुस्लिम उमेदवार यांचा आरजेडीला फटका बसला. आरजेडीच्या मतांचं विभाजन झाल्याचा फायदा अर्थात एनडीएला झाला. दलित मतदार काँग्रेसकडे जाण्याची शक्यता वर्तवली जात होती, पण नितीश कुमार, चिराग पासवान आणि एनडीएच्या सोशल इंजिनिअरिंगची जादू चालली आणि दलित मागासवर्गीय मतही एनडीएला मिळाली असं तज्ज्ञांचं मत आहे. या व्यतिरिक्त एनडीएने महागठबंधनमध्ये बंड करून बाहेर पडलेल्या लोकांना जवळ केलं, त्यांना तिकीटं दिली आणि त्या त्या जागा खिशात घातल्या. सुरुवातीच्या काळात जागा वाटपावरून चिराग पासवान आणि नितीश कुमार यांच्यातले मतभेद स्पष्टपणे पुढे आले होते, पण शेवटी युती धर्म पाळत मतभेद बाजूला सारले गेले. यात मोठा भाऊ म्हणून भाजपने बाजू सांभाळला आणि त्याचा परिणाम म्हणजे आता मागच्या निवडणुकीच्या तुलनेत बिहारमध्ये भाजपचं वजनही वाढल्याचं दिसतंय. एकंदरीत सांगायचं तर बिहारच्या मतदार वर्तनातही बदल झाल्याचं दिसून येतंय. तुम्हाला बिहारच्या या निकालाबद्दल काय वाटतं आणि महागठबंधनचं नेमकं काय घडलं? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींची माहिती घेण्यासाठी Rokhthok Charcha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.